की ओबीसीचं असणारं आरक्षण हे धोक्यात आलं. याचं कारण की गाड्या फोडायला आमदार मटकरी यांची असणारी गाडी फोडण्यात आली आणि त्याच्याच बरोबर आव्हाड यांची सुद्धा गाडी फोडली. मी या गाडी फोडणाऱ्यांना सांगतो, चिटपुट त्यांची कुठं गाड्या फोडताय, या चिटपुट आमदारांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही. तुमच्या गाड्या फोडण्याचा पाठीमागचा उद्देश हा जर सफल करायचा असेल तर तीन जणांच्या गाड्या फोडा. कोणाकोणाच्या नावं घेतली तेव्हा जे गाडी फोड कार्यक्रम घेतलेला आहे त्यांना सांगतो की ज्यांच्या हातात निर्णय घ्यायचा नाही त्यांच्या गाड्या फोडून काहीच उपयोग होणार. ज्यांच्या हातात निर्णय आहे त्यांच्या जर गाड्या फोडल्या तर कदाचित आपल्याला असणारं पाहिजे ती मिळेल अशी असणारी परिस्थिती. तो एक वेगळा विषय आहे. पण ज्या पद्धतीने आम्ही दोनशे पंचवीस समाजाचे आमदार आणणार आणणार असं एन सी पीची घोषणा आहे, तीच घोषणा डेंजरस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. याला दोनशे पंचवीस सत्तावन्न राख राखीव असं धरलं, दोन चार जागा राहतात आणि उरलेले दोनशे अठ्ठ्याऐंशी होऊन जातात. हे आमदार एकदा आले की मग ओबीसींची जी मागणी आहे की जात न्याय जनगणना झाली पाहिजे, त्याच जात न्याय जनगणनेला धरून विधानसभेमध्ये ठराव होईल की आम्ही जातगणना करतो.
आणि ओबीसीची निश्चित आकडेवारी किती आहे ते आम्ही पाहतो, पण ती निश्चित आकडेवारी येईपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाचं स्थगन देतो, स्थगिती करतो. असा ठराव झाला असा ठराव झाला तर ओबीसीचं आरक्षण बंद झालं असं मी म्हणेन. कारण का जनगणना होईल तेव्हा होईल, जनगणना होईल, आकडेवारी जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण लागू करायचं नाही. हा विधानसभेतला ठराव असेल, विधान परिषदेतला ठराव असेल, या ठरावाच्या विरोधात तुम्हाला काहीच करता येणार नाही, कोर्टातही दाद मागता येणार. हा एक मार्गही बंद करायचा. आणि म्हणून हा या मार्गावरचा जालीम उपाय आहे की शंभर ओबीसीचे आमदार निवडून आले, तोच सगळ्यात जालीम उपाय. ही लढाई जी आहे खऱ्या अर्थाने जरांगे पाटील आणि शरद पवार अशी असणारी लढाई असं त्या ठिकाणी म्हणजे श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा याच्यातली लढाई आहे. जरांगे पाटील यांना आज पुन्हा आवाहन करतोय की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढणार, ती घोषणा केली, ती घोषणा तुम्ही पूर्ण करा. ज्या दिवशी तुम्ही घोषणा पूर्ण केली त्या दिवशी तुम्हाला आणि ओबीसी दोघांना न्याय मिळाला म्हणून समजा. कारण का सत्ता ही एकशे एकोणसत्तर कुटुंबांच्या हातामध्ये आहे. नांदेडले नांदेडमधलेच आमदार घ्या, खासदार घ्या, डी सी सी बँकेचे चेअरमन घ्या, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष घ्या, वेगवेगळ्या सोसायटीचे अध्यक्ष घ्या, ए पी एम सीचे अध्यक्ष पदाधिकारी घ्या, हे तुम्हाला सगळे नातेवाईक त्या ठिकाणी दिसते, ते सगळेच नातेवाईक. आणि मग ही नातेवाईकांची संप सत्ता संपली तर मग सर्वसामान्य माणसाची सत्ता यायला सुरुवात होते. आणि सर्वसामान्य माणसाची सत्ता आली की तो लोकांच्या प्रश्नाला